तर सर्वप्रथम मी सर्वांना शुभेच्छा देते महिलांना जागतिक महिला दिनाच्या आणि सर्व कवी कवयित्रींना सुद्धा. आणि आज गृहिणी म्हणून कविता सादर करणार आहे. त्या अगोदर एक चारोळी. उपेक्षित उपेक्षित मी या जगी एक आहे, उपेक्षित मी या जगी एक आहे, जसा दाट अरण्यात अंधार आहे. उपेक्षित मी या जगी एक आहे, जसा दाट अरण्यात अंधार आहे. उंच झाडांनी अडवली सूर्यकिरणे, उंच झाडांनी अडवली सूर्यकिरणे, सूर्यकिरणांची मी एक अभिलाषी आहे, सूर्यकिरणांची मी एक अभिलाषी आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे गृहिणी. प्रत्येक घरातल्या गृहिणीची ही आत्मकथा आहे. ओलांडून उंबरठा गर्भाशयाचा, ओलांडून उंबरठा गर्भाशयाचा, आयुष्यात प्रवेश केला तिने आईबाबांच्या. ओलांडून उंबरठा गर्भाशयाचा, आयुष्यात प्रवेश केला तिने आईबाबांच्या. कोणी हसले कोणी रुसले, पण तिने मात्र हे क्षण फुलविले, पण तिने मात्र हे क्षण फुलविले. तिला फुलवताना आईबाबांनी कष्ट घेतले अपार, तिला फुलवताना आईबाबांनी कष्ट घेतले अपार. तीही कणकण वाढत होती, आनंदात होती फार. तीही कणकण वाढत होती, आनंदात होती फार. तिलाही मग वाटू लागले फुलवावे हे घर, तिलाही मग वाटू लागले फुलवावे हे घर. आणि अचानक बाबा म्हणाले, तुझ्यासाठी शोधला आहे एक उत्तम वर, तुझ्यासाठी शोधला आहे एक उत्तम वर. फुलवायचेच असेल घर तर त्याचे फुलव खुशाल, फुलवायचेच असेल घर तर त्याचे फुलव खुशाल. तुझ्या समोर आहे बाळा तुमचे आयुष्य विशाल, तुझ्या समोर आहे बाळा तुमचे आयुष्य विशाल. रडत रडत मग तिने माहेरचा उंबरठा सोडला, रडत रडत मग तिने माहेरचा उंबरठा सोडला. हसत हसत थोडी सावरत सासरचा उंबरठा ओलांडला. आली घरात लाजत मुरडत हक्काचे घर फुलवायला, आली घरात लाजत मुरडत हक्काचे घर फुलवायला. तन मन धन समर्पण करून आनंदाने मिरवायला. कळलंच नाही तिला कधी, कळलंच नाही तिला कधी, तिचे काहीच नव्हते. ती फक्त राखणदार, मालक दुसरेच होते, ती फक्त राखणदार, मालक दुसरेच होते. माझे घर मी केले, माझे घर मी केले यातले काहीच उरले नाही. माझे घर मी केले यातले काहीच उरले नाही. असा एकही क्षण नव्हता जेव्हा ती झिजली नाही. तिचे झिजणे आणि जळणे हे कापरासारखे होते. तिचे झिजणे आणि जळणे हे कापरासारखे होते. जळून गेली ती आणि बाकी काहीच उरले नव्हते. दुसऱ्यांसाठी जगताना, कुटुंबासाठी जगताना भान हरपून जगली ती. कुटुंबासाठी जगताना भान हरपून जगली ती. तिचे अस्तित्व मात्र कोणालाच कळले नाही. तिचे अस्तित्व मात्र कोणालाच कळले नाही. तिचे अस्तित्व मात्र कोणालाच कळले नाही. धन्यवाद.